36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बोदवड येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि बोदवड तालुका विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानानं बोदवड न्यायालयामध्ये फिरते विधी सेवा केंद्र लोक अदालत आयोजन करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय आपल्या दारी, जस्टिस ॲट the door या संकल्पनेनुसार बोदवडला गांधी चौक पोलीस स्टेशन आणि नडगाव रेल्वे स्टेशन येथे फिरते विधी सेवा केंद्र लोक अदालत शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी जलद न्यायासाठीच लोक अदालतीचा गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन ॲडव्होकेट अर्जुन टी पाटील यांनी केलं. बोदवड येथील न्यायालयामध्ये फिरते विधी सेवा केंद्र याद्वारा लोक अदालतीचं तसेच मोफत कायदेविषयक सल्ला शिबिर घेण्यात आलं. यावेळी महिला आणि बालक, ज्येष्ठ नागरिक यांचे हक्क आणि कायदे याबाबत उपस्थितांना ॲडव्होकेट अर्जुन टी पाटील यांनी मार्गदर्शन केलंय. न्यायाधीश QAN Sarwari अध्यक्षस्थानी होते. फिरती विधी सेवा केंद्राद्वारा आयोजित लोक अदालतीमध्ये एकूण 24 प्रकरणी तडजोडीअंती ठेवण्यात आले होते. व्यासपीठावर बोदवड तालुका वकील संघाचे अध्यक्ष आणि पंच म्हणून ॲडव्होकेट अर्जुन टी पाटील, ॲडव्होकेट KS Ingale उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर पक्षकार, व्यापारी वर्ग उपस्थित होता. फिरत्या मोबाईल व्हॅन न्यायालयामार्फत पक्षकारांच्या केसेसचा ताबडतोब निपटारा झाल्यामुळे पक्षकारांनी समाधान व्यक्त केलंय. तसेच सदर कार्यक्रमासाठी यशस्वीतेसाठी तसेच फिरते विधी सेवा केंद्र आणि लोक अदालतीमध्ये advocate Dhanraj C Prajapati, advocate Kishor A Mahajan, advocate Minal Agarwal, सरकारी वकील DB Valvi, advocate Kishorsingh S Rajput, Bhusawal Bodwad तालुका वकील संघाचे सदस्य उपस्थित होते. ॲडव्होकेट अमोलसिंग पाटील, ॲडव्होकेट किशोर महाजन, न्यायालयीन अधीक्षक वैभव तरटे, विधी प्राधिकरण समन्वयक अविनाश राठोड, प्रशांत कुमार बेदरकार, स्टेनोग्राफर राहुल साबळे, तर पोलीस निरीक्षक अरविंद भोळे, पोलीस सहनिरीक्षक सुजित पाटील, पोलीस कॉन्स्टेबल RD Mahajan यांनी चोख बंदोबस्त ठेवलेला होता. बोदवड तालुका वकील संघ, न्यायालयीन कर्मचारी वर्ग आणि बिलीफ यांनी उपस्थिती देऊन कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.